नमस्कार, आज मी तुम्हाला लाल भोपळ्याची भाजी दाखवणार आहे. आयुर्वेदिकमध्ये लाल भोपळा अतिशय गुणकारी असं असतं. लाल भोपळ्याची भाजी डायबिटीजच्या लोकांसाठी अतिशय लाभदायक असे असते. तर आता आपण लाल भोपळ्याच्या भाजीचं साहित्य बघूया. इथे मी पाव किलो लाल भोपळा बारीक चिरून घेतला आहे. दोन कढीपत्त्याची पानं, दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे, अर्धा मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, दोन चमचे ओल्या नारळाचं खोबरं, थोडी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, एक लहान चमचा हळद, फोडणीसाठी तेल, थोडी मोहरी, हिंग, जिरं आणि शिजवण्यासाठी थोडंसं पाणी. तर आता आपण कृतीला सुरुवात करणार आहोत. तर इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता आणि तो गरमही झालेला आहे. आता आपण दोन चमचे तेल घालणार आहोत आणि तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण हिंग घालणार आहोत, मोहरी, जिरं, कढीपत्त्याची मी दोन पानं घालत आहे, तुम्ही जास्तही घालू शकता. कढीपत्ता, कोथिंबीर हे ऑप्शनल आहे. मिरची, कांदा. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून परतून घेऊया तेलात आणि थोडा वेळ तेलात भाजू देऊया आपण. आपला कांदा आणि मिरची छान भाजलेली आहे. आता मी इथे लाल भोपळा घालत आहे. आता लाल भोपळा घालत आहे आणि आपण व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. आणि इथे मी फक्त पाव कप पाणी घालत आहे, कारण की माझा लाल भोपळा हा वाळलेला आहे, म्हणून जर ताजा लाल भोपळा मिळाला तर पाणी घालायची गरज नाही लागत, तो आपोआपच शिजला जातो. माझा लाल भोपळा वाळलेला आहे म्हणून मी पाणी घातलेलं आहे. आता चवीपुरतं मीठही घातलेलं आहे आणि एक चमचा लहान हळद घातलेला आहे. आता व्यवस्थित आपण मिश्रण एकजीव करून घेणार आहोत.
आता आपण टोपावर प्लेट ठेवणार आहोत. प्लेट असं ठेवायची आणि पाच मिनिटं थांबायचं आहे. आता दोन मिनिटं झालेले आहे. आता आपण बघूया लाल भोपळा शिजला काय तो बघूया. शिजलेला नाही आहे, तर मी थोडंसं पाव वाटी अजून पाणी घालत आहे, कारण की माझा लाल भोपळा वाळलेला असा होता. अगदी ताजा लाल भोपळा असेल तर पाणी घालायची गरज नाही, कारण की ल-, ताज्या लाल भोपळ्यामध्ये पाणी ऑलरेडी असतं, पण माझा पूर्ण वाळून गेलेला आहे म्हणून मी पाणी घालत आहे. आता आपण परत प्लेट ठेवणार आहोत आणि दोन ते तीन मिनटं थांबणार आहोत. आता आपण परत बघूया. तीन मिनटं झालेली आहेत. भाजी छान शिजलेली आहे. आणि हो, ही भाजी करताना गॅस अगदी मंद आचेवर ठेवायची. आता मी ह्याच्यावर ओल्या नारळाचं खोबरं घालत आहे आणि कोथिंबीर घालत आहे आणि अशी परतून घेणार आहे. तर अशा पद्धतीने लाल भोपळ्याची भाजी करतात. आता आपली भाजी झालेली आहे. आता आपण गॅस काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने लाल भोपळ्याची भाजी करतात. ह्याच्यासारखी दुधी भोपळ्याची भाजीसुद्धा ही अशाच पद्धतीने करतात. दुधी भोपळ्याची भाजीसुद्धा ही अशाच पद्धतीने करतात. आता तुम्हाला माझी लाल भोपळ्याची भाजी जर आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.